छत्रपती संभाजीनगरमधील चिकलठाणाजवळ पंचतारांकित एरिया नजीक असलेल्या वरुड शेंद्रा रस्त्याचे काम गेल्या एक वर्षभरापासून रखडले असून येणाऱ्या जाणाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सदरील रस्त्यावर अस्ताव्यस्त खडीचे ढिगार पडले असून हा रस्ता म्हणजेच असून अडचण व नसून खोळंबा झाला आहे. यामुळे एखादा अनर्थ देखील घडू शकतो. महाराष्ट्रात अपघाताची मालिका ही दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. रस्त्यावरील अपघात, रस्त्यालगत होणारे अपघात, वाहनावरील अनावधानाने ताबा सुटल्यानंतर होणारे अपघात यामुळे हकनाक लोकांचे जीव जातात. कधी कधी अशी न भरून निघणारी हानी देखील होते. याच पार्श्वभूमीवर प्रशासन देखील नागरिकांच्या जीवाशी खेळते की काय असा प्रश्नचिन्ह बांधकाम विभागावर निर्माण होताना दिसत आहे. सदरील रस्त्यावरून वाहने चालविताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. धड पायी चालणे शक्य नसते. यामुळे सदरील रखडलेल्या रस्त्याचे बांधकाम प्रशासनाने वेळीच लक्ष घालून पूर्ण करावे असा एकच सूर सामान्य नागरिकांकडून ऐकावयास मिळत आहे.
नमस्कार, मी रुपाली दहीहंडे, M24 Live News Channel. आज आपण आलो आहे वरुड शेंद्रा रोडवरती, जिथे रस्त्याचे काम खूप दिवसापासून रखडलेलं आहे.
M24 live news चॅनलसाठी छत्रपती संभाजीनगरवरून रुपाली दहीहंडे.
महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की रस्त्यावरती घडणारे अपघातांचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहेत आणि यात बांधकाम प्रशासन देखील याकडे दुर्लक्ष करते की काय आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळतंय की काय, आपल्याला या कामावरून एक अंदाज आपल्याला तसा येतो आहे.
छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र.
सर्व नागरिकांचा, जवळील पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांचा एकच सूर लगावत आहेत की प्रशासन हे काम लवकरात लवकर पूर्ण करेल की काय, असा प्रश्न चिन्ह आज सर्व जनतेसमोर उपस्थित झालेला आहे. Cameraman Ganesh Patil sir, Rupali Dahihande, Warud Shendra road, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.